दिलं का रे बसून रे काकाले मायावाल्या? दिलं बसून सूरज? भेटली का एसटी गिष्टी भेटली काकाले?
हो, दिलं ना सोडून. बसले, बसमध्ये बसले आणि गेले. म्हणे म्हणे बाबू येतो म्हणे त्या आईसोबत, त्या बायकोले आणजो म्हणे, त्या पोरीले आणजो म्हणे. हा, ती पोरगी मोठी सादरी आहे रे म्हणे. हा, आणजो म्हणे त्या पोरीले गिरीले म्हणे. या म्हणे सर्व कुटुंब म्हणे, सर्वेच्या सर्वेश या म्हणे. हा, आणि बबिता मावशीले आणजा म्हणे. हा, त्या बेवड्याले आणजो म्हणे, बबिता मावशीच्या नवऱ्याले म्हणे. <laughs>
काही आहे काका, एवढं बी नाही पेत पिंकीचा बाप. आ, एवढा थोडी पेते, बेवडा गिवडा म्हणते त्याले. हा, थोडस चिडचिड आहे बा, एवढा गिवडा पेत नाही रे तो. फक्त कामच नाही करत जास्त अंगणीनं. आता करते धक धक धक, जाऊ दे न तिकडं. हा, एवढा बी नाही पेत रे. मार बेवडा गिवडा म्हणते, काका तर भल्लाच आहे बाप्पा.
हो ना. <laughs> त्या बेवड्याला घेऊन येतो म्हणे. हा, बबिताला घेऊन येतो म्हणे आणि त्या बेवड्याला घेऊन येतो म्हणे. मला असा हसा आहे का नाही, पिंकीचा बाप गी असता का बस झालं होतं. <laughs> अजून बोलाबोलीच झालं असतं त्याचं. हा, पहिलेच तर गेला नाही तो त्याला काका पिंकीच्या घरी चाय प्यायला बोलावलं तरी.
जाऊ दे रे, जाऊ दे. चाल बाप्पा, माय कामं पडलेले आहे. बरं झालं तुम्ही नेऊन दिलं तिथपर्यंत, तर बसून गिसून दिलं. चाल, माय कामं पडलेले आहे. ते पोट्टी राहून नाही राहिली. आणि तिला घेऊन जाणार रे बापा, सर्दी खोकला झाला तिले. त्या लहान पोरीले दवाखान्यात घेऊन जा ना दोघे जण. आ रोशनी, तू चालला जा दवाखान्यात घेऊन त्या पोरीले. आ, 3 दिवस झाले तिची सर्दी. आ, खोकला नाही बसून राहिला. मार तिले केळच चारता, केळच चारता, कायले तरी आण तरी केळ.
हो, तुझा उपास होता, रोशनीचा उपास होता त्या दिवशी, म्हणून आणले की. तुम्ही लोकांना खाल्ले नाही एवढे. आणि ते पोट्टी दिसली तर ते पोट्टीले हात दाखवते मग ते स्माइली. हा, हं, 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 हं करत डॅश लागते मग तिले. मीनच चारले होते, रोशनीनं की नाही चारले. रोशनी मला म्हणे देऊ नको म्हणे, मीनच चारले.
नाही खाणं झाले काय जबरदस्ती खाणार? आणले किती होते? हा, दीड डझन केळं दोघीसाठी. काय उपास आहे म्हणून काय दिवसभर केळच खात राहा? आ, काही पण आपलं एवढे आणत असते का? आणायचे अर्धा डझन, एवढे आणा लागते? कसे सरणार आहे मग तुम्ही दोघाही बापलेकानं खाल्ले नाही.
काय वाई तू बी.
बाई, अ बाई, निर्मला बाई.
मावशी आत्ता आली काका गेल्यावर. <laughs>
आवाज दे बरं काकाले. अय काका, चाला ना जी काका, चाय प्यायले चाल ना माझ्या घरी. येऊ नाही येत का जी तुम्हाला? आ, लहान पुतणी होय ना तुमची. हा माय, आत्ता आली काय हो तू बबिता गेल्यावर? काका तर काहीचाच गेला हो, हे सूरजनं नेऊन दिलं. आ, बस स्टॉपवर बसले ना गेले. आणि आतापर्यंत आले, काय झालं हो तुला? आताचा चहा पाणी ते 10 वाजता ना 11 वाजता. माय बाई, पिंकीचा डब्बा गिब्बा करा लागला हो मले. सकाळी लय घाई राहते ना हो माय. आ, पिंकीचा डब्बा मब्बा करायला लागला मले. आणि मीच तर म्हटलं कामाला जातो म्हटलं, पण आता जाऊ द्या बा, काका आहे तर निदान चाय पोहे तर बनवा लागन म्हणलं. काल रात्री तुझ्या घरी पाहुणचार झाला तर आता जातो जातोच करे.
तर मग मी म्हटलं आज चाय पोळी माय इकडं बनवतो गड्या म्हटलं. हा, पण पहिले पाहून येतो म्हणलं, तर म्हणून मी आली त्या घरी. पोट्टीचा डब्बा मब्बा तिले शाळेत नेऊन देणं, शाळेत म्हणजे आपल्या बसस्टॉपपर्यंत ॲटोत. आणि काय म्हणते मग या हिच्या बापाचं, हा पिंकीचा बापही सकाळीच जाते 9, 9:30 वाजता. हा घाई राहते ना हो बिचारे व, तरी तर वावरात गेली नाही हो बिचारी निर्मलाबाई, काका आले म्हणून. पहिले पाडला रोज, हा रोज पाडाले जा लागत होतं, जा दे. आता काका काही थांबणार होते ते? ते काही नाही काही आपला स्वार्थपणा घेऊनच आले इथं.
<laughs> तू बी ते का तुझ्याले काका गेल्यावर आली हो मावशी. हा, तुला माहित असं गेले बा म्हणून, मग मग बस म्हणून विचारायला आली असेल तू.
<laughs> पाय हाय ना लाईकवानाचं कम बदमाश आहे बाई हे सूर्या. <laughs> मला माहित असतं तर काय आली असती मी बोलवाले. हा <laughs> नाही रे, आता कसं आहे असं माय बापाचा भाऊ आहे ना माय. हा चहा प्यायले तर बोलवाच लागन नाही काही तर. हा तर आली माय बोलवाले, मला माहीतच नव्हतं ना रे हा गेला म्हणून. मी म्हटलं हाय बा जायन 1-1:30 वाजता जेवण खावण करून, म्हणून थांबली होती मी. अव तर सूरजचे बाबा आहे तसेच म्हणे, हा हे याचे दिवस नसते ना श्रावण याचे, तर मटण फटण आणलं असतं म्हणे. हा आणि जाऊ दे म्हणे, काही बनव म्हणे 1-1:30 वाजेपर्यंत, मग म्हणे पाठवून दे त्या काकाले. मी त्याले तसंच म्हणलं माय, तर राहू दे म्हणे, रात्रीच झाला पाहुणचार एवढ्यानं, मग आता काय म्हणे बासुंदी पुऱ्या आता काय करतं म्हणे, जाऊ दे म्हणे लवकर घरी, म्हणे घरी वावराचे कामं राहते म्हणे. मी मग अडवलंच नाही बापा, मी नाही म्हणलं अजून राहा का काही बा म्हटलं, एक शब्द म्हटलं नाही ऐकले, जाय म्हटलं तिकडं. हो का, मध्ये वाटलं बाई उशिराच जायन आ असं वाटलं, तर नाश्ता पाणी करतो बा म्हटलं, आणि जाऊ दे गेले तर कोणतं हे करत बसतात इथं, आपल्यालाच नाही विचारत.
<laughs> आता विचारू का नाही विचारू मावशी, पण आपल्या घरी आल्यावर आपल्याला करावं लागेल ना. आपल्याला म्हणत नाही का लोक मग? हा, पुतणीनं काहीच नाही केलं, पुतणीनं काहीच नाही केलं असं नाही म्हणन का मग? आपल्याला करावं लागेल ना.
मोठा झाला रे तू, त्या बायकोले शिकवत जा ना या गोष्टी. आ त्या रोशनीले, तिले कर ना मोठी, का तिले लहानशीच ठेवतं बुदुकली. आ मार तोंडाले तोंड देते. आ लेकराचं समजत नाही काही नाही, एका लेकराची माय झाली तरी.
पाय बाई मावशी आहे <laughs> रोशनीच्याच मागं लागते मावशी. <laughs> आता काय केलं माझ्या बायकोन तुले? हो, हा चिमटे घेतले का माझ्या बायकोन तुले? हो हा मावशी. <laughs>
राहू दे रे, काय हसतं रे तू, मजा काय करते ते. चल बाप्पा, काम आहे तसेच पडले, कपडे भांडे स्वयंपाक झाला जेमतेम. हा आणि ह्या बुड्याले बोलावतं म्हटलं चाय पाहिले, तर बुड्या उठून पयाला बाई सकाळीच 10 ना 10:30 वाजता. ते चंदा म्हणे बाई, आ आंबट चुका आणि ते पात आणि आपला सांबार तोडाचा आहे म्हणे, ग्रामसेवकच्या चाल म्हणे. आ जा लागन 3 वाजतापासून. 200-200 रुपये देते बाई तो. ते घावट्याच्या वावराकडलं काय हो, त्याचं वावर आहे ते 2 एकर ते. हो हो, तेच वावर, तेच वावर. ते लावते वाटते, एका इकडं लावत जाते, एका इकडं काढत जाते आणि देते वाटते तो. आ, आणि मोठ्या मोठ्या व्यापाऱ्याला देते तो माल. बरं आहे ना बाई, आयता पैसा. हो ना, नाही हे सूरजचा बापही म्हणे बाई मले, आ आपणही म्हणे 2-2.5 एकर म्हणे वावर म्हणे तसंच करायचं म्हणे आता पुढल्या वर्षीपासून. काय कर बाई, मस्त आयता पैसा येते बाई. मग कर बाप्पा, मस्त आहे. भाजी तर भाजी खाले होते घरी आणि रोजचं तोडणं न नेणं त्याइले लय पैसा भेटते आयता त्याचा. का मग वहिनी, तब्येत गिब्येत बरी आहे ना तुमची आता? आ, काम केल्यावर आली वाटते जागेवर तब्येत बरोबर नाही, म्हणून म्हटलं तुम्हाला काम करत जा दन्ना दन्ना. पोरगं बी मस्त मजबूत होते लेकरू. पोरग होते का पोरगी होते, आता काय होते न काय नाही तर. हा, काम करत जा ना दन्ना दन्ना. आईचं थोडी चुकते जी हर गोष्टी. मग तुम्हाला तिकडं मग गावात तुमच्या मैत्रिणीजवळ म्हणलं ते एक शब्द, तुम्हाला एवढा राग आला. आ, आणि आता आता हे तुमचं नाटक. बरं झालं मी आईले सांगितलं नाही आणि दादाने सांगितलं नाही. दादा तर सांगणारच नव्हता म्हणा, दादा काय बायकोचं सांगणार होता, पण तुम्हाला शोभत नाही ना असं वहिनी. आ, माझ्यापेक्षा मोठे आहे वयाने बी आणि मानाने बी, आणि तुम्हीच नाटकं करता घरातली सून असून.
ते बरं झालं श्वेता, तू मला चुपचाप मध्ये सांगितलं, नाही तर आईले माहित गीत पडलं असतं ना तर बस झालं होतं. सणासुदीच्या दिवशी आपल्या घरी झगडेच झगडी झाली असते मग. हा, पण इले शोभत नाही ते बरोबर आहे, पण आता सांगा कोणाले मूर्खाले, काय करावं? मी तरासून गेलो श्वेता. आ, काय करावं आता? नाही नाही, मला ना काही नाही काही आता याच्यावर उपाय काढा लागेल. हे बरं नाही आहे. हा, तब्येत बरोबर असूनही बी झोपणं हे बरोबर नाही. आईले सांगू नको तू आता, सांगू गिंगू नको, गोष्ट गिष्ट काढू नको हा तिच्याजवळ, नाही तर फालतू टोमणे मारून येईल अजून.
दादा, सांगायचं असतं तर सांगितलं नसतं का मग मी तवाच? आ, तवाच सांगितलं असतं. काय रे, तुझ्याजवळ सांगितलं असतं, आई जवळ सांगितलं असतं. आ, मला तेवढं समजते ना दादा. आ, म्हणून तर तुझ्याजवळ सांगितलं ना मी. आणि मला वहिनीचं समजलं नाटक, मी दोन वेळा येऊन पाहिलं. वहिनी मोबाईल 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 बस, मी मला दिसली का अंगावर घेऊन चुपचाप राय. हे बरोबर नाही वहिनी तुमचं, पटतलं नाही बा आपल्याला हे. तुम्ही सगळ्यात मोठे असून हे असे नाटकं, तुमचंच घर होय हे. आ, आम्ही तर काय आहे, आता माय लग्न झालं काही दिवसांनी संध्याचं लग्न होय, आम्ही काय पाहुण्याच होय आणि तुमच्या घरी येऊन कामं करावं का आम्ही? आ, काल बंदेच्या बंदे, आता एक दोन कामं तुम्ही केल्यात, हे बी दादानं म्हटलं म्हणून. आ, आणि नाही तर आम्ही दोघ्या बहिणी नाही. आ, हे तुमचं घर होय ना, आम्ही काय पाहुणे होय? तुमच्या घरी येऊन कामं करायचे का? मग आमचा काय फायदा? मग 2 दिवस माईच्या घरी येते माणूस, हा सुकाले घरी तर आहेच, मग काम करणं तुम्हाला करायला पाहिजे, समजायला पाहिजे या गोष्टी.
नाही नाही श्वेताताई, माय चुकलं, बरोबर आहे तुमचंवालं.
नाही, मले ना काल नाही का खरंच तब्येत बरोबर होती माईवाली, पण माहीत नाही जी श्वेताताई, मले नाही का ह्या प्रेग्नेन्सीमध्ये ना असं वाटते का मला कामच नाही करूशा वाटत. खरंच उठूशाच नाही वाटून राहिलं होतं जी, म्हणून मी तसं म्हणलं. आ नका आईले गी नका सांगू आता तुम्ही, आ सांगूच नका. आणि मले तुम्हाला काय सांगू आता, मले ना हे पहिलं पहिलं सोय जी मायवालं आहे बाळ, आणि त्याच्यात ना मला आता हे डॉक्टरजवळ जावं लागन. मला असं काहून अशक्तपणा वाटते, काय वाटते काय नाही विचारा लागन मला. नाही तर तुम्ही विचार करा बरं, सणाच्या दिवशी खरंच मी झोपीन काय? आ पण मला वाटूनच नाही राहिलं होतं बरं. आता उठली नसती मी तर तुम्ही सगळ्या लोकांना मला टोमणे मारले असते. आईनं तुम्ही नाही आईनं, आ म्हणून मी नाही का असं झोपाचं नाटक केलं, तब्येतीचं नाटक केलं.
डॉक्टरले दाखवून पहा थोडंसं दादा, वहिनीला घेऊन जाय. आ असं वाटते म्हणते त्याले अशक्तपणा गिना, तर त्याले चेकअप गिकअप कर चांगलं, घेऊन जाय आणि विचारपूस कर त्या डॉक्टरले. आ म्हणजे तेवाले औषध गिौषध गोळ्या गिया दे, काही ताकद गिकत वाढवायचं काही हे. हा डॉक्टर जवळ उपाय राहते, त्याले माहीत राहते सगळ्या गोष्टी. हा घेऊन जाय त्याले, सगळे प्रॉब्लेम सांगा वहिनी तुम्ही त्या डॉक्टरले.
हो ना हो, आज संध्याकाळी जातोच मी. यायले म्हटलं मला दवाखान्यात जायचं आहे म्हटलं, आज संध्याकाळी जातोच. आ खरंच जी मी ना नाटक केलं बरोबर आहे श्वेताताई, पण मले ना असं खरंच सांगतो मी का मले बरंच नाही, म्हणजे बरं लागत होतं पण मला करुशा नाही लागून राहिलं होतं. अंग पायच हालत नाही होतं मायवालं, उठुशाच वाटत नाही होतं जी.
आता इथं समजून घेणारे आहे म्हणून बरं आहे वहिनी. आ दुसऱ्या इकडं असं समजून घेते का? हा आता माई मैत्रीणच आहे. आ तिचंही नवीन नवीनच लग्न झालं, सकाळी 5 वाजतापासून उठते म्हटलं ते. आ सासऱ्याचा सासरा आहे डेपोत तिचावाला. आ 5 वाजतापासून उठून तिला स्वयंपाक करा लागते बुढ्याचा, तिच्यावाल्या सासऱ्याचा. मग त्यानं ते झालं का भांडे खुंडे नाश्ता. आ कमी लढे ते फोनवर माया जवळ. आ किती लढत होती ते. 5 वाजतापासून मायच्या घरी तिने एकही काम नाही केलं. आणि एवढे सकाळी सकाळी उठे नाही. आणि आता तिले पा किती हे करा लागून राहिलं. आणि नवरा लागेच नवऱ्याचा डब्बा उशिरा राहते. हा पण सासऱ्याचा तिचा ड्युटीवर आहे, सरकारी ड्युटीवर डेपोत आहे, तर सासऱ्याचा सासूचा हातात कप द्यावा लागते म्हटलं. आ तरी करते ते. मग आता आईले नाही सांगू शकत ना, बाबाले नाही सांगत ते एवढी. हा सांगन कोणाले, मग मलेच फोनवर सांगे. आता आई बाबाची तिची गरिबीची परिस्थिती आहे, हा तर नाही सांगत ते, आता काय करणार आहे. आणि तुम्ही म्हणता का मला उठूशा नाही लागत. सांगा बरं, मी अशी तेडी बोलली म्हणजे मग तुम्हाला रागही येत असन जी वहिनी मायावाला.
जाऊ दे च्या बहीण माय बिन तर तू तरी कोणत्या मूर्खाले सांगतो हा श्वेता? मी एवढं सांगू सांगू परेशान झालो, तू काय आता जाऊ दे जाऊ दे.
नाही दादा, पण सांगा तर लागनच का नाही? आई आपण बोलतो म्हणून तिच्याकडं का नाही आपण हे नाही करत. आ पण तिचं काय चुकते सांगा बरं वहिनी, तुम्ही तरी काय चुकते? आ तुम्ही अशा झोपून राहा आणि बरोबर नाही ना हे वालं. हा आता आम्ही दोघी बहिणी होतो म्हणून केलं म्हणून बरं आहे, आणि नाही तर मग आईने एवढं सर्व तिचाही जीव आहे ते आता काही दिवसांदिवस वय होऊन राहिलं तिचं, कुठं कुठं उड्या मारून देते वाले. तुम्ही जेव्हा नसून नाही मारत ना ते म्हातारपणी आता उड्या मारायला लावता का तिले कामासाठी?
जास्तच बोलून राहिले बाई ह्यावाल्या आता. आ स्वेताताई जास्तच बोलून राहिले ह्यावाल्या. यायले माहीत पडलं ना मी नाटक केलं बा म्हणून, तर आता जास्तच बोलून राहिल्या मले.
मी काय आज ना उद्या जाणार. आता माई बहीण बी ते लग्न करून जाणारच आहे 1-2 वर्षानं. हा, मायच्या घरीच येत असते आराम करायला कोणती पोरगी. हा, करायला पाहिजे तुम्हाला. हा, आम्ही आल्यावर असं झोपेन नाटकं करता तुम्ही, बरं नाही, मला नाही पटलं बाई. हा, तुमचं खरंच नाही, मी आईले सांगणार नाही, पण तुमचं पटलं नाही मला हे तुमचं. हा वहिनी, खरंच नाही पटलं बिलकुल. दादा, तू आता वहिनीला चांगला समजावून सांग. तुले सांगतो मी, हे बरं नाही वहिनीचं. हा, आई म्हणते ते काही चुकीची गोष्ट नाही, तू ना त्या मतानं गेलं ना तर व्यवस्थित तरी हे करा लागत होतं मग.
बाई श्वेता, लहान आहे ना बाई तू, एवढं नाही बोलायला लागत रे. हा, एवढं नाही बोलायचं बाई, आता जाऊ दे ना, आता सोड ना विषय.
हो ना स्वेताताई, लय बोलून राहिले आता तुम्ही. झालं असन ना? आ, झालं असन ना आता?
हसण्यावर नका जाऊ वहिनी मायावाल्या. हा, मी बोलत नाही बोलत नाही, आणि बोलली का सगळे मग मी मनातलं काढूनच टाकतो. एक शब्द तुमच्या मैत्रिणीच्या समोर बोलला तर तुम्ही म्हटलं माझ्यासोबत बोलल्या नाही, घरात एवढा मोठा तमाशा लावून दिला, तमाशा लावाले. आणि आता तुमची सब गलती तुमची आहे. हा, आता जर आईले ना बाबाले सांगितलं ना तर घरात झगडे होते म्हटलं किती. हा, तुम्हाला वाटत असेल का दादाले मी फिरवतो? तुम्ही दादाले फिरवत असेल, बाकीच्या आईले नका फिरू, तुम्हाला सांगतो मी. हा हा, राहिले मी आता ह्या घरची पोरगी आहे म्हटलं. मग नंतर हे नाटक चालणार नाही. माझ्या आईले आणि बाबाले कशानं काही झालं तर सांगितलं नाही म्हणाल मग मी. मजा कसं वाटून राहिली त्या आईले. हा, त्या दिवशी बोलली नाही मी. हा, नंतर बोलीन बा म्हटलं मी. हा, पण हे तर सागर दादाला शिकून राहिली, त्याच्या डोक्यावर बसून राहिली.
बरं आता तुमची माय बोले तर बोले, तुमची बहीण एवढी पटर पटर करून गेली. हा, पण एकही शब्द म्हणला नाही तुम्ही.
काय बोलू? आजपर्यंत माझी बहीण मायावाल्या तोंडावर अशी कधी बोलली नाही, एक शब्द हो म्हणून म्हटलं नाही. त्याच्यामध्ये सारं ऐका लागून राहिलं तिचं. आणि काय गो चुकीचं बोलली ते? हा, सर्व बरोबर तर बोलली ते. हा, बसलीस ना तू माझ्या डोक्यावर. फक्त तू याच्यानंतर मला असे नाटकं करताना दिस, हा मग पाय तू आहे न मी आहे. हा, तुला सांगतो आता यावेळेस ना मला जास्त विचार करायला लागेल राणी. लय झालं तुझ्या अंगाच्या वर झालं माझ्यावर. मी ना खरंच माझं डोकं खराब झालं ना तर मग मी लक्षात ठेवू मग मी. हा, सागर आहे तेवढा शांत आहे, आणि सागर जर बिघडलं ना मग तू यावाला काही खरं नाही बाई, लक्षात ठेव तू. चाल बे लेका घरी, लय वेळ झाला, 10 वाजून गेले बरं. चाल बरं, रोशनी वाट पाहत असं अजून शिवा देन मग ते. लेका घरी जाऊशाच नाही वाटत. हा, जाऊशा वाटत मध्ये <laughs> तुझी बायको नाही आहे ना बे, म्हणून तुला घरी जाऊशा नाही वाटत. <laughs> तुम्ही बोललाय मजा कसं उडवतो ते एका माईवाली. ए श्याम्या, जाऊ दे, घरदार नाही आहे का रे? सोडून दिलं का घरदार तुला? हा, ते बाई नाही तुझ्या किती याची वाट पाहून राहिली, जेवासाठी आम्हाला झोपायचं आहे. हा, तू येतपर्यंत आता आम्ही वाट पाहत राहू का? हा, 13 घंटे इकडे बसून राहिले, चालतं होतं का नाही घरी तू? ते मोठा बोललो मागं लागतो मायावाल्याच्या आता इथं. येतो ना दादा, येतो ना, येतो येतो येतो. आता येऊनच राहिलो होतो घरी. हा, येतो येतो करून राहिला मला सारखा येतो. हा, तिथं ते छाई वाट पाहून राहिली. हा, ताटवाडाच आहे ताटवाडाच आहे करून. हा, भाऊ आले नाही, श्याम भाऊ आले नाही, श्याम भाऊ आले नाही करून राहिली ते. हा, बरं आहे ते पोरी आहे म्हणून. हा, चालू लवकर घरी.
मी घेतलं असतं ना माझ्या हातानं घेतलं असतं ना मी. वहिनी थोडी वाढून पाहू मग तुम्ही जेवण. अबे बरोबर आहे. आपण आम्हाला झोप नाही लागत ना मग. तू आला नाही तर दरवाजा उघडाच ठेवू का? कोणी घुसलं दिसलं म्हणजे घरात? हा, दरवाजा उघडे आले ना आमची झोप खराब करशील मग वाजवशील रात्री दरवाजे. चल लवकर घरात ने दादा याले. <laughs> याचा चाल रे चाल रे करतो, येऊनच नाही राहिला. काय नाही दादा म्हणतो? हा, तू बसला याच्यासोबत गोष्टी खापलं. हा, जा ना, ती बायको नाही वाटत नाही का ती बायको, जा ना. अरे च्या बाई मारी मायावर गाडी फिरवली का आता ना? हो हो, जातो जातो जातो.